सरळ सरळ दोन महिने झाला गुन्हा दाखल होऊन अद्याप आरोपी अटक नाही, म्हणजे पोलीस आरोपीला पाठीशी घालत आहे का अटक जर सामान्य लोकांचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. आता यांनी जर म्हणत असेल की कोर्टामध्ये त्याला तीनशे दोन मध्ये जामीन भेटला भेटला असेल म्हणजे नेमकं तुम्ही कशाला आलात मग आता इथं?
भेटला असेल म्हणते ती, म्हणजे संदिग्धपणे बोलतात.
म्हणजे पोलीस प्रशासन निष्काळजीपणा करले, म्हणजे त्यांना बळ द्यायचं काम करले, सपोर्ट करले, हे पोलिसांचं
हा, शंभर टक्के शंभर.
आम्ही उपोषणाची मागणी नाही आरोपीला अटक करा.
म्हणणं आहे ना. तीनशे दोन मध्ये तुम्ही जामीन असं म्हणल्यावर अवघड आहे ना. सर आम कसं तुम्ही जर त्यांना सपोर्ट करायला म्हणल्यावर अवघड आहे.
साक्षीदार कुठे आहे ती साक्षीदार दाखवून द्या ना आम्हाला. तुम्ही साक्षीदार कुठे कुठले तयार केला? जो जबाब आमच्याकडे आहे, तुम्ही थोडीच आम्हाला विचारलो ज- जबाब आहे का तुमच्याकडे, काहीतरी विचारलो. पीएसपी आहे कोण ते सुद्धा आम्हाला मा- माहिती नाही तिथं. मी फोन करतो तर फोन ब्लॉक सुद्धा टाकतो तुम्ही. मग सर मी माझ्या चौकात जाऊन विचारतो तर तुम्ही तुला तिथला नंबर टाकत होता. मग कशामध्ये तुमच्याकडे तपासायला यायचं? स्वतः त्यांनी तेच म्हणण्याचं काम करत आहेत की जोपर्यंत म- आरोपीला अटक करणार तोपर्यंत मी इथून अमर उपोषण सोडणार नाही. जोपर्यंत आरोपी अटक होणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही.
आणि हा मुलगा आहे संघर्ष पाचवीमध्ये आहे, त्या त्या म्हणजे पीडिताचा मुलगा आहे. तो मुलगा त्याने जाहीर सांगितलंय मीडिया समोर की माझ्या आमच्या कुटुंबाला किंवा म्हणजे माझ्या पप्पाचा खून झालाय. आणि त्याला एवढं कळालं की बघा कसं म्हणजे त्याला कळालंय की पोलीस प्रशासन हे दबावातून हे ऍक्सिडेंट दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि या बालमनावर असे म्हणजे गोष्टी म्हणजे बिंबत आहेत. आणि तो म्हणत आहे की मी आत्महत्या करणार आहे. मी तुमच्या समोर जबाबदारीने बोलतोय की तो मुलगा काय म्हणत आहे, आत्महत्या करणार आहे. जर येणाऱ्या कालखंडामध्ये जर काय झालं तर काय करायचं हा देखील प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर असावा आणि त्या दृष्टीनेच पोलीस प्रशासन असेल किंवा गांभीर्याने लक्ष द्यावं असं या ठिकाणी सर्व पीडितांचं किंवा सगळ्या कुटुंबाचं म्हणणं आहे.
मला सांगा सर, लहान लेकरू बारकं दुसरी चौथीला असं पाचवीला असेल, त्या लेकरांना जर वाटत असेल पोलीस प्रशासन आम्हाला न्याय देऊ शकत नाही, म्हणजे येणाऱ्या पिढीला तुम्ही काय म्हणजे पोलीस प्रशासनाचा विश्वास राहिला नाही, न्याय देणार आहे की नाही? जर त्याच्या जर मुलाला जर वाटत असेल माझ्या पप्पाचा मर्डर करून जर आरोपी अटक नाही आणि आत्महत्या करायची भाषा करतो लहान लेकरू, म्हणजे तुम्ही डोसक्या लहान लेकराच्या डोसक्यामध्ये असं काय बोलले की लेकराला आत्महत्या करायला लागले? पोलीस प्रशासन योग्य रीतीने करत नाही, तपास करत नाही.
मला काय म्हणायचं, हा वेळ का लागायला आहे?
बरोबर आहे, पण तपास विषयी आम्ही काही बोलू शकत नाही. तपास आहे ते
नाही, मला काय म्हणायचं, आज दोन महिने झाले ऐका.
काय म्हणलं?
दोन महिने झालं, हो सर, ऐका,
तपासाविषयी आम्ही काय सांगू शकत नाही. तपास उशीर जामीन असेल आमच्या इकडं असेल तर आम्ही सांगतो असतो. उदगीर शहर म्हणजे डी वाय साहेबांचा समाज त्याच्याविषयी आम्हाला सांगायचं.
दोन महिने झाले गुन्हा दाखल होऊन.
ग्रामीणला आहे.
ते असल्यामुळे दिवस साहेबाकडे आहे. कोण आहे तो? एक नंबर द्या बरं त्यांचा.
अहो आरोप गुन्हा दाखल होऊन आरोपी अजून अटक नाही, किती अवघड आहे मला सांगा. अहो न्याय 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 देणारा म्हणा तुम्ही, दलित समाजाला न्याय भेटणार का नाही?
साहेबाचा नंबर सांगा, साहेबाचा नंबर सांगा.
पोलीस प्रशासन जबाबदारी झटकू लागलेत.
नाही, आपलं
आम्ही न्याय मागायचा कुणाचा?
निलंगा आहे का?
अहो तीनशे दोन मध्ये अटक पूर्व जामीन कसं काय तुम्ही दिलो?
सर, तुम्ही ऐकायचं
देवणी निलंगा एकच तालुका ना, एका दिवस
तुम्ही कसं काय दिलो मला हे सांगा.
कधी करत आहोत तुम्ही सर?
देवणी आणि निलंगा.
तुम्ही कसं काय म्हणलो
ऐकायचं असं संधीचं कसं बोलायला सर तुम्ही? म्हणजे
सरळ सरळ दोन महिने झाला गुन्हा दाखल होऊन अद्याप आरोपी अटक नाही म्हणजे पोलीस आरोपीला पाठीशी घालत आहे का अटक जनसामान्य लोकांचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर यांनी द्यावं. आता यांनी जर म्हणत असेल की कोर्टामध्ये त्याला तीनशे दोन मध्ये जामीन भेटला भेटला असेल म्हणजे तर तुम्ही कशाला आलात मग आता इथं?
भेटला असेल म्हणते ती, म्हणजे संदिग्धपणे बोलता.
म्हणजे पोलीस प्रशासन निष्काळजीपणा करलेत, म्हणजे त्यांना बळ द्यायचं काम करलेत, सपोर्ट
हा,
तर आमच्या उपायाची माहिती नाही आरोपीला अटक करा.
करलेत, हे पोलिसांचं म्हणणं आहे ना. तीनशे दोन मध्ये तुम्ही जामीन असं म्हणल्यावर अवघड आहे ना सर. मग कसं तुम्ही जर त्यांना सपोर्ट करायला म्हणल्यावर अवघड आहे आपल्याला. असं समाजाला जर तुम्ही जर असं येडत करणार,
पूर्व करायचा अधिकारी कोर्टाला आहे ना, पोलिसांना नाही. अटक
अहो पण तुमच्याकडे आला असेल ना, तुम्ही शे कसं देऊ शकता?
पूर्व करायचा अधिकार न्यायाधीशांना आहे, पोलिसांना नाही.
तुम्ही काय तर म्हणून
तुम्हाला अटक करायचा अधिकार आहे ना?
आहे ना, अटकपूर्व झाल्यावर कसं अटक करणार?
का बरं अटक अहो, असं कसं दोन महिने होऊन
कोर्टाने जर अटकपूर्व केलं तर पोलीस कसं अटक करणार? नाही.
अटक करू द्या त्याला.
हा, तीनशे दोन मध्ये अटक पूर्व जामीन कशी काय होणार?
मध्ये अटक केलं तर ठेवू शकतो नाही झालं.
जामीन झालं नाही का? मग आरोपी का म्हणजे हे होत
डीवायएसपी साहेबाचा नंबर आहे का?
आता
हा?
त्याला ह्याच्यावर तिच्यावर
बरोबर आहे, आता
शेखर फोन धर डीवायएसपी साहेब
आरोपीला अटक का म्हणजे आरोपी असे फिरू द्यायचे असतात का?
आरोपीला पाठीशी घालत आहे.
म्हणजे तुमचा काय नियम आहे का, तसा कायदा आहे का?
नाही बाबा,
कसं आहे, आमचं जामीन झाली नाही झाली आता ते बघावं लागेल मला जरा.
हा,
हा, शंभर टक्के तर नाही झाली, पण झाली आता बघूया त्याला काय.
बघा म्हणजे कशा पद्धतीनं.
माझं एक मत आहे, माझं एक मत आहे, जर ह्यांना त्या गोष्टी माहित नाही, जर हे अधिकारी असेल तर सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून
हा, काय नाही, गुन्ह्यासंबंधी नाही आलो होता. उगा आता आम्ही आलो उपोषणासाठी, तुम्हाला काय एक फोटो घ्या.
सरळ सरळ आरोपीला
त्यांनी गुन्ह्या संदर्भात आले नाही, ते त्यांनी फक्त उपोषणाची माहिती घेण्यासाठी आलेले आहे. ते त्या संदर्भात आपण डिपार्टमेंटला बोलू.
माहिती घ्यायला त्यांना आता काय उपोषणासंदर्भासाठी आलो.
ठीक आहे, या ठिकाणी पोलीस प्रशासन आलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा म्हणजे या संदर्भामध्ये, कारण या समाजाला
हा, उपोषणाच्या संदर्भात त्यांनी आलेले आहेत.
माहिती घेऊन या ना, न्याय तुम्ही उपोषण कसं सोडणार?
या कुटुंबाला न्यायाची प्रतीक्षा आहे आणि न्याय घेऊन किंवा काहीतरी ठोस घेऊन आले असतील अशा आशेने हे बघत आहेत.
तुम्ही उपोषण सोडण्यासाठी आला फक्त?
तर पोलीस प्रशासन त्या लहान
आम्हाला नाही कोण बघ आमच्या
हा,
लेकराचा म्हणजे आक्रोश दिसत नाही,
हातीमध्ये आहे ना.
त्यांनी उपोषण थांबण्यासाठी आले नाही, ते या संदर्भात नाही आले, तर फक्त माहिती घेण्यासाठी आले.
त्या माता भगिनीचा आक्रोश दिसत नाही, अशी भूमिका या ठिकाणी दिसून येत आहे.
लेट आहे आपल्याकडे पत्रक आले.
पत्र लेट आले नाही त्याचा.
बस.